असताना आपण म्हणजे आपलं ते गाव प्रॉपर गाव असेल किंवा आपण आपल्या कामधंद्यासाठी कोणत्या शहरामध्ये आलेलं असेल, त्या ठिकाणी राहत असताना, जीवन व्यतीत करत असताना काही गोष्टी त्या प्रत्यक्षानं प्रखरपणे जाणवतात. ते हा की आपण माणूस हा तसा हा माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि या समाजशील प्राणी जीवन जगत असताना, समाजामध्ये जीवन जगत असताना मला जेव्हा मी गावी असायचो <clears throat> तेव्हा मला आठवते की आपण बरेच सण म्हणजे आपण एक वर्षामध्ये बघितलं तर कमीत कमी मला असं वाटतं महिन्याला 1 ते 2 तरी सण होत असतील. परंतु प्रत्येक सण हा या या संस्कृतीमध्ये प्रत्येक सण हा 1 किंवा 2, जास्तीत जास्त 3 दिवसाच्या वरीच पुढे जात नाही. मग ते हा तर आपण बघतो की समजा हे दिवाळी किंवा दसरा असेल, हे सण जास्तीत जास्त 2 किंवा 3 दिवस साजरे होतात. त्यानंतर हे हे सण पण होत नाही. बाकीचे तर एका एका दिवसाचे सण असतात. परंतु एकमेव असा काही सण आहे किंवा एकमेव असा उत्सव आहे तो म्हणजे गणपती उत्सव, की हा 10 ते 11, 12, 13 दिवस म्हणजे कमी जास्त चालतो. म्हणजे हा एकमेव असा सण आहे की सर्वात जास्त चालणारा किंवा सर्वात जास्त उत्साह किंवा सर्वात जास्त आनंद देणारा किंवा सर्वात जास्त सर्व सर्व समाज जो आहे सर्वात जास्त एकत्र येणारा. या निमित्ताने म्हणजे सर्व समाज बांधव म्हणजे त्या या कार्यक्रमानिमित्त, या जयंतीच्या निमित्त, म्हणजे ते उत्साहाच्या निमित्तानं मग सकाळी ते आरती असेल किंवा मग नंतर संध्याकाळची आरती असेल, दुसऱ्यानंतर मग काय शेवटी भंडाऱ्याचा कार्यक्रम असेल, मिरवणूक असेल, सुरुवातीची काय तयारी असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी अजून मग त्यामध्ये कधी कधी सांस्कृतिक कार्यक्रम होतात किंवा मुलांचे, महिलांचे कार्यक्रम होतात, हळदी कुंकाचे होत असतील, असे वेगवेगळे त्याच्यामध्ये कार्यक्रम होतात. आणि या निमित्तानं म्हणजे कमी कमी जास्त 10-12 दिवस सर्व समाज हा एकत्र येतो. आणि मग हेच हेच औचित्य साधून किंवा लोकमान्य टिळकांना त्यांना हेच वाटलं, त्यांचं हे स्वप्न असेल की हा समाज सगळा समाज एकत्र कसा येईल, त्यांचा एकत्र येण्याचा हेतू किंवा सगळ्यांचा हेतू कसा एक असेल किंवा त्यांचा एक येण्याचं कारण काय असेल, म्हणूनच त्यांनी हा उत्सव चालू केला असावा की त्यांना तेव्हा कळालं असेल किंवा त्यांना जेव्हा जाणवलं असेल की आज जरी आपण हा उत्सव सुरू करतोय, आज जरी आपण हा उत्सव चालू करतोय, आज जरी याला पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही, परंतु या उत्सवाला, या सणाला कालांतराने चांगलं स्वरूप रूप येईल, चांगले म्हणजे सर्व समाज एकत्र येईल, लोकांमध्ये जनजागृती निर्माण होईल आणि सर्व म्हणजे ज्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वेगवेगळे प्रोग्राम होतील, त्यांच्यामध्ये त्यांची काय आणि काही जे असतील त्यांची प्रगती होईल किंवा त्यांना अनेक विषयात वेगवेगळ्या विषयांचे त्यांचे विषय त्यांच्यापर्यंत जातील. म्हणजे समाज एकत्र आला, माणसं एकत्र आले, सर्वजण एकत्र आले म्हणजे साहजिकच काही गोष्टीचा उहापोह होतो, काही गोष्टीचं त्यांना नॉलेज दिलं जातं, काही गोष्टीचं काही ज्या गोष्टी माहिती नसतील किंवा ज्यांना काही त्या गोष्टीचं अवगत असतील त्या गोष्टी ते सादर करतील. म्हणजे म्हणजे साहजिकच त्या गोष्टीचं किंवा त्या विषयाचं नॉलेज बाकीच्यांना मिळेल. आणि तसंच आज आपण बघतो होताना दिसतंय, आपण बघतो बऱ्याच ठिकाणी जे जे ज्या ज्या ठिकाणी मोठे मंडळ असतील त्या त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. मग ते हळदी कुंकवाचे असतील, मुलांचे असतील, मोठ्या थोरांचे कार्यक्रम असतील, महिलांचे असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम भरवून आणले जातात. त्याच्यातूनच म्हणजे सर्व समाज म्हणजे एकजूट काय असते किंवा एकत्र येण्याचा हेतू काय आहे हे त्या ठिकाणी दिसून येतो. आपण ग्रामीण भागामध्ये बघत असतो, शहरामध्ये तर बरेच ठिकाणी वेगवेगळे मोठे मोठे कार्यक्रम होतात, परंतु ग्रामीण भागामध्ये मग ते कोणत्याही जाती धर्म तिथं बघितले जात नाहीत, लोक सहसा बघत नाहीत. त्या ठिकाणी सर्वजण एका यानं, एका आनंदानं, एका उत्साहानं एकत्र येतात, एकत्र सामील होतात. त्या आनंदामध्ये सर्व म्हणजे त्या उत्साहाचा आनंद घेतात. मग आणि मग मी जेव्हा लहान लहान होतो तेव्हा आम्ही बघायचो, म्हणजे आम्ही तो सार्वजनिक गणपती आम्ही साजरा करायचो. म्हणजे आम्ही सकाळपासून त्या गणपतीच्या उत्सवामध्ये असायचो. म्हणजे सकाळी मग ते सकाळची पूजा असेल, त्याच्यानंतर दुपारचं काही असेल किंवा दुसरं दुपार संध्याकाळच्या नंतर दुसरं काही कार्यक्रम असेल ते बघायचो. आणि संध्याकाळचे बी छोटे मोठे आम्ही रोज म्हणजे रोज काही ना काही छोटे मोठे आपले प्रोग्राम असायचे. आणि मग नसलं तरी काही मग ते छोटे मोठे गाणे लावून किंवा डीजे लावून छोटं मोठं जे काय असेल तेव्हा ते लावून नाचायचो. म्हणजे काहीतरी मनोरंजनाचे तरी कार्यक्रम असायचे, म्हणजे काही ना काहीतरी असायचे, म्हणजे रोजचं जे काही ना काही असायचं आणि त्याच्यामुळे एक उत्साह निर्माण व्हायचा एकत्र येण्याची किंवा आपण एकजुटीने राहायला पाहिजेत किंवा एकत्र आल्यामुळं काय आनंद कसा असतो किंवा आनंद कसा घेतला जातो हे त्या ठिकाणी समजलं जातं. हे हे जे या सणामध्ये दिसून येतं किंवा हे जे काही आपल्याला या सणामध्ये की या उत्सवामध्ये जे काही आपल्याला पाहायला मिळतं ते अन्य उत्सवामध्ये किंवा अन्य सणामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणूनच हा सर्व सण जगामध्ये मला तर असं वाटतं सर्वात एक नंबर सण हा किंवा उत्साह हाच असला पाहिजे असं मला वाटतं. खरं तर या ठिकाणी या उत्सवाबद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे, बोलणारे देखील मान्यवर या ठिकाणी भरपूर आहेत, परंतु मला या ठिकाणी या कार्यक्रमाला अनंत चतुर्थीनिमित्त बोलवलं, मला सन्मानित केलं, मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली, त्याबद्दल मी संयोजक आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी ऐकून घेतल्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.